तर मित्रांनो नमस्कार, फूड विथ अमोल सडकरच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हाला सर्व खवय्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आलोय सांगलीच्या झुलेलाल चौकात म्हणजे बस स्टँडवरती. तर मित्रांनो, हळद भवनची शाखा नंबर 2 सांगली बस स्टँडवरती सुरू झाली आणि ह्या शाखेला आता आपण व्हिजिट करणार आहोत. इथले पदार्थ मित्रांनो तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, इथले सगळेच पदार्थ तुम्हाला माहिती असेल. सांगलीकर म्हटल्यानंतर हळद भवनला काय काय मिळतं हे प्रत्येक सांगलीकरला माहिती आहे. मित्रांनो, इथले पोहे जास्त करून फेमस आहेत. पोहे, सांबार, तसंच ब्रेडची जी उसळ आहे ती देखील इथं खूपच फेमस आहे आणि तसंच मठ्ठा देखील इथला फेमस आहे. तर इथले सगळे पदार्थ आपण बघणार आहोत आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकत असाल ही हळद भवनची शाखा नंबर 2 आपल्या समोर आहे आणि इथले पदार्थ आता आपण कुठले कुठले होतात ते बघणार आहोत आणि इथले पदार्थ टेस्ट करून बघणार आहोत, आलेल्या लोकांचे रिव्ह्यू देखील घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, इथले हे सगळे पदार्थ आणि त्याचे रेट तुम्ही बघू शकता. व्हिडिओ पॉज करून हे सगळे रेट तुम्ही चेक करा. तर दादा, आता आपण काय करणार आहे?
ब्रेड उसळ करणार आहे.
ओके.
ब्रेड उसळची एक करायला पहिला तेल टाकून कढीपत्ता टाकला.
ओके.
मग नंतर ना कांदा,
कांदा टाकलेला आहे.
त्याला भाजून घ्यायचे व्यवस्थित.
ओके. किती लोकांसाठी करवले आपण?
ते आता सुरुवातीला आता एक 10-12 लोकांसाठी आहेत.
अच्छा, 10-12 लोकांसाठी.
10-12 म्हणजे एक 15-20, 15 पर्यंत होते.
ओके. साधन दादा, किती ब्रेड लागतं त्याला?
त्याला 2 ब्रेड लागतात.
ओके. कांदा आता गोल्डन फ्राय, गोल्डन होईपर्यंत भाजला जाईल ना?
हा, भाजला जाईल.
बरोबर. ओके. तर मित्रांनो, ही सांगलीची फेमस हळद थोडी टाकली जाईल. तर सांगली हळदीसाठी फेमस आहे आणि इथली हळद खरंच खूप चांगल्या क्वालिटीची मिळते इथं. तर ही सांगलीची हळद आता चमच्याभर टाकलेली आहे.
त्यानंतर मिरची पूड,
त्यानंतर थोडी मिरची पूड टाकली जाईल. तर मित्रांनो, 10 ते 15 लोकांसाठी आता ही ब्रेडची उसळ केली जाते आणि त्यासाठी प्रिपरेशन आपण बघतोय. तर थोडी चटणी टाकलेली आहे. हळद भवन म्हटलं की मित्रांनो पोहे आणि ब्रेड उसळसाठी फेमस आहे. तसंच इथला कटवडा देखील खूप फेमस असतो. तर हे एका ब्रेडचे हे बारीक तुकडे करून ठेवले होते. तर प्रत्येक सांगलीकरांना मित्रांनो हळद भवन म्हटलं की सांगायला लागत नाही, पोहे आणि ब्रेड उसळ, तसंच इथला मठ्ठा पण फेमस असतो. हळद भवनची मुख्य शाखा जी आहे त्याचा व्हिडिओ केला होता. थोडीशी आता ही साखर टाकली.
तर मित्रांनो, मुख्य शाखा जी आहे त्याचा पत्ता दादा सांगू शकता?
वखारभाग सांगली, गुजरात हायस्कूल समोर.
वखारभाग सांगली, गुजरात हायस्कूल समोर मुख्य जी शाखा आहे त्याचा पण व्हिडिओ केला, ती व्हिडिओच्या शेवटी मी टाकेनच त्याच्या लिंक. ते काय टाकलं दादा?
मीठ.
चवीप्रमाणे मीठ. तर साधारण किती वर्ष झालं तुम्ही करताय काम हे आता?
हे आता 22-23 वर्ष झाले करतोय काम.
22-23 वर्ष झालं करताय. आता ही सांगलीची इथली स्टँडवरची जी शाखा नंबर 2 आहे ती कधीपासून सुरू केली आपण?
आता एक दोन महिने होऊन गेले.
ओके.
आता जस्ट चालू झालेलं आहे.
ओके. तर मित्रांनो, आता सांगलीमध्ये हळद भवनला जायचं असेल तर डायरेक्ट स्टँडवरती जर आलात तर तुम्हाला ते ही शाखा नंबर 2 भेटेल. छान असा कलर आला मित्रांनो, आता समोर बघू शकता तुम्ही. आणि हे सगळ्यात शेवटी आता टाकलं जाईल शेंगदाण्याचं.
शेंगा कूट.
मित्रांनो, आता हे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे सगळ्यात शेवटी. आणि ही आता ब्रेडची उसळ जी आहे ती आता तयार आहे.
तयार झालेलं आहे.
खूपच झटपट तयार होणारी रेसिपी मित्रांनो, पण हळद भवनला ब्रेडची उसळ खाण्यासाठी लांबून लांबून लोक येतात आणि दिवसभर ब्रेडची उसळ आणि पोहे हळद भवनला मिळतात. आता शाखा नंबर 2 सांगली बस स्टँड समोर चालू झाली आहे. लोकेशन तुम्हाला मी दाखवतोय. तर हे आता ब्रेडची उसळ मित्रांनो तयार झालेली आहे. दादा, आता आपल्या शाखा नंबर 2 मध्ये काय काय मिळतं बरं सांगा सगळ्यात.
शिरा, उपीट, पोहे, वडा सांबार, मिसळ, ब्रेड उसळ, खिचडी, राईस आणि मट्टा.
हां, ओके ओके. अच्छा, म्हणजे आपल्या मुख्य शाखेला जे पदार्थ मिळतात ते सगळे इथं आपल्याला अवेलेबल आहेत.
ते सगळे मिळते तिथे.
ओके. मित्रांनो, आता ही ब्रेडची उसळ एका वेगळ्या भांड्यामध्ये काढली जाते. तर हे जिरे टाकले सुरुवातीला, त्यानंतर ही मिरची टाकले.
जिरं,
काय
शेंगा कूट.
हे शेंगदाण्याचं कूट टाकलं जाते. शेंगदाण्याचं कूट भाजून घेतलं जातं आता.
हा, भाजून घेतले जाते.
ओके. आता किती लोकांसाठी करतोय आपण खिचडी?
हे बी 15 15 प्लेट.
15-20. ओके. आणि ही चवीपुरती अशी साखर टाकली. आता चवीप्रमाणे मीठ. तर मित्रांनो, हे सगळं मिश्रण आता छान एकजीव करून घेतलं जाईल. हे शाबू टाकलेले. तर किती किलो आहे ते शाबू?
हे अंदाजे पाऊण किलो, पाऊण किलो.
पाऊण किलो.
म्हणजे 15 प्लेट अंदाजे हिशोबानच असते.
ओके, अंदाजेच असते.
हां.
तर आता हे सगळे शाबू तांदूळ आता हे सगळे मिक्स करून घेतले जातील मसाल्यामध्ये.
दादा, आता आपल्या इथं शाखेमध्ये शाखा नंबर 2 मध्ये काय काय पदार्थ मिळतील आणि रेट जरा सांगा.
शिरा, उपीट, पोहे, वडा सांबार, मिसळ, ब्रेड उसळ, खिचडी.
हां. ओके.
आणि पोहे दर 25 रुपये आहेत.
ओके.
शिरा उपीट 20, ब्रेड उसळ 30, खिचडी 30, वडा सांबार 40, मिसळ 40.
ओके. ओके. म्हणजे हळद आपली जी शाखा 1 नंबरची आहे त्याच्याप्रमाणेच रेट आहेत सगळे.
हा, त्याच्याप्रमाणेच रेट आहेत.
ओके.
तिथल्यापेक्षा 5 रुपये कमी आहेत, कारण की इथे हे स्टँड एरिया असल्यामुळे जरा कमी रेट लावलेला आहे सुरुवातीला.
बर. अच्छा. ओके.
म्हणजे अजून लोकांना माहीत नाही आणि इथं तर त्यात मानानं आपण आपले रेट कमी लावलेले तिथे.
ओके. म्हणजे मूळ शाखेपेक्षा आपल्या इथं 5 रुपये रेट कमी आहेत.
कमी लावलेले आहेत.
कुठल्या पदार्थांना का सगळ्याच?
नाही, पोहे, वडा सांबार, मिसळ, ब्रेड उसळ आणि राईस हे 4 आयटम फक्त 5-5 रुपये कमी लावलेले आहेत.
हां. हां. ओके. Okay okay. तर मित्रांनो, हळद भवनचे पोहे जे आहेत ते 5 रुपये कमी आहेत इथं मूळ शाखेपेक्षा. तर मित्रांनो, कलर तुम्ही चेक करू शकता. छान अशी ही साबुदाण्याची खिचडी आता आपल्यासमोर तयार होते. इथं स्टँडवरती गर्दी भरपूर असल्यामुळं भरभर आवरायला लागत असेल ना सगळं?
हा, सगळं काम फास्ट, कोणाला थांबायला वेळ नाही.
हां हां. खिचडी आता झाली ना जवळपास तयार?
हा, जवळ झालेलीच आहे तयार.
ओके. तर मित्रांनो, ही खिचडी आता या सगळ्या बुट्टीमध्ये काढून घेतली जाते. वा, छान सुगंध येतो मित्रांनो. खूप छान पद्धतीनं आता ही खिचडी तयार झाली. समोर बघू शकता, कलर देखील तुम्ही बघू शकता आणि हे बाकीचे सगळे मसाले जे आहेत ते पूर्णपणे एकजीव केलेले आहेत. तर खिचडी आणि साबुदाणा लवरसाठी एक उत्तम ठिकाण आहे मित्रांनो इथं. तर खिचडीचा रेट काय आहे दादा?
खिचडीचा रेट 30 रुपये.
30 रुपये. तर मित्रांनो, एक खिचडी आपल्या समोर आता तयार आहे.
सुयोगराज वेल्हाळ, राहायला सांगलीतलाच आहे मी. आणि इथे पदार्थाची क्वालिटी खूप छानच आहे. पोहे तर आता अप्रतिम चवीचे आहेत आणि मोजकेच पदार्थ आहेत, त्यामुळे इथली चव प्रत्येक पदार्थाची खूप छान आहे आणि स्वच्छताही खूप चांगली आहे, त्यामुळे इथे यायला नेहमी आवडतं. Thank you. हो, बैल सेमच आहे, काही फरक नाही.
या एरियातल्या लोकांना
हो, आणि आसपासच्या बऱ्याच प्रवासी वगैरे आहेत ना, त्यांना सुद्धा खूप चांगला क्वालिटी मिळते.
मित्रांनो, समोर आता बघू शकता बटाटे वडे केले जातात आणि मित्रांनो, पोह्यांबरोबरच इथले बटाटे वडे देखील खूप फेमस आहेत हळद भवनचे. आणि आपल्या समोर आता हे बटाट्याचे भाजीचे गोळे केले जातात.
साईजला सुद्धा खूप मोठे असतात वडे इथले, तुम्ही चेक करू शकाल. गोळे ते आता तयार होतात. पुढची प्रोसेस आता आपण बघूयात. मित्रांनो, वड्याच्या पिठाची आता प्रिपरेशन केली जाते. त्यासाठी हे मीठ टाकले, त्यानंतर ओवा टाकलाय. हे काय दादा आता?
सोडा.
ओके मित्रांनो, हा खाण्याचा सोडा थोडा टाकला जाईल. तर इथं मित्रांनो आता हे डाळीचं जे पीठ आहे ते घेतलं जाते. तर ह्या पिठामध्ये, डाळीच्या पिठामध्ये पाणी मिक्स केलं जाईल. सुरुवातीला मित्रांनो मीठ, ओवा यामध्ये ऍड केलेलं आहे आणि खाण्याचा सोडा टाकलेला आहे.
सोडा.
बरोबर ना दादा?
हा. मीठ, ओवा, सोडा.
मित्रांनो कन्सिस्टन्सी बघू शकता, एक घट्टसर पीठ हे व्यवस्थित मळून घ्यायला लागेल वड्याला. सोडा का टाकला जातो दादा?
सोडा खुसखुशीतपणा यावा म्हणून.
ओके. तर मित्रांनो वड्याला खुसखुशीतपणा येण्यासाठी दादा म्हणतात की सोडा थोडा टाकायला लागतो. तर या सोड्यामुळे वड्याला एक खुसखुशीतपणा येतोय. पण जास्त झाला तर तेल पण तेवढंच ओढते ना?
तेल जास्त होते, जास्त झालं तर.
<laughs> बरोबर. तर मित्रांनो अगदीच अंदाजाचं काम आहे. थोडा सोडा जरी जास्त झाला तरी वडे तेलकट होतात. तर अगदी योग्य प्रमाणात टाकावा लागतो तो. दादांचा 20-30 वर्षांचा अनुभव आहे त्याच्यामागे, त्यामुळं त्यांना ते किती सोडा टाकायचं त्याचं प्रमाण माहिती आहे. बरोबर ना दादा?
हा.
तर दादा टायमिंग जरा सांगा की आमच्या प्रेक्षकांना.
आता नवीन शाखेमध्ये सकाळी 6:30 आमचे पोहे ते तयार असतात.
ओके.
संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत चालू असतं.
सकाळी 6:30 ते संध्याकाळी 5:30.
5:30,
मित्रांनो सगळे पदार्थ तुम्हाला सकाळी पहाटे 6:30 ते संध्याकाळी,
7 वाजेपर्यंत सर्व आयटम मिळतील.
ओके, संध्याकाळी 5 पर्यंत तुम्हाला सगळे पदार्थ मिळतील. तर मित्रांनो पीठ आता बघितलंच आपण तयार झाले आणि हे वड्याचे गोळे देखील आपल्यासमोर रेडी आहेत. मित्रांनो आता हे गोळे जे आहेत ते पिठामध्ये सोडून एक एक वडा आता सोडला जाईल. मित्रांनो हळद भवनच्या वड्यांचं वैशिष्ट्य म्हणजे खूप छान पद्धतीनं एकदम गोलाकार हे वडे सोडले जातात आणि मोठ्या साईजचे वडे असतात. तर आपल्या समोर एक एक वडा आता फ्राय करून घेतला जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे वडे आपल्या समोर आता फ्राय होतात आणि हे गरमागरम वडे आपल्या समोर आता तयार होतील.
जसं मगाशी म्हणालो तसं मित्रांनो, ब्रेड उसळ, पोहे याच्याबरोबरच बटाटे वडे देखील इथले फेमस असतात. मित्रांनो, 22-23 वर्षांचा अनुभव आहे दादांचा आणि हे समोर बघू शकता तुम्ही, हे बटाटे वडे खूप छान पद्धतीने आता आपल्या समोर तयार आहेत. हे हाफ फ्राय करून घेतलेत ना आता? ओके. मित्रांनो, हे हाफ फ्राय झालेले आहेत वडे आणि एकदा पुन्हा सोडले जातील. मित्रांनो, वडे जवळपास आता पीठ संपलंय आणि हे वडे आता सगळे आपल्या समोर फ्राय करून तयार आहेत. तर आपल्या समोर आता हे वडे छान पद्धतीनं फ्राय होत आहेत. हाफ फ्राय केलेले वडे देखील आता हे व्यवस्थित फ्राय करून घेतले जातील. तर वड्यांचा साईज मित्रांनो तुम्ही चेक करू शकता, बरेच मोठे वडे आहेत हे. दादा, रेट कसा आहे वड्याचा?
vdapav 25 रुपये, वडा सांबार 40.
ओके, vdapav 25 आणि वडा सांबार 40.
40.
मित्रांनो, हे आपल्या समोर आता हे गरमागरम वडे फ्राय होत आहेत. आता मित्रांनो चेक करू शकता, आता थोडासा ब्राउनिश कलर यायला लागला वड्यांना आणि हे वडे ते थोडेसे ब्राऊन झाले की वेगळे काढून घेतले जातील. कारण दादा, किती वेळ लागतो वड्यांना फ्राय व्हायला?
7 ते 8.
ओके, व्यवस्थित भाजून घ्यायला लागत असेल, व्यवस्थित फ्राय करून घ्यायला लागतं.
हा, व्यवस्थित भाजून घ्यायला लागतं. जरा जास्त वेळ झाला तर मग काय करपतो वडा.
हा,
ब्राऊन होण्याचे पूर्ण लाल होतो.
बरोबर. आणि कच्चा पण काढून चालणार नाही,
कच्चा बी काढून चालत नाही, जास्त भाजून बी चालत नाही.
नाहीतर जास्त आज पण कमी जास्त ठेवावं लागते ना याला.
हा, मीडियम मध्ये ठेवावं लागतं.
हो, जास्त मोठे झाला तर वरण करपतोय फक्त आणि आतनं कच्चा राहण्याची शक्यता असते.
पहिला सुरू केव्हा कमी करायचं केव्हा जादा करायचं हे वेळ बघून, हा वेळ बघून करायचं.
कळलं पाहिजे. बरोबर
सुरुवातीला एकदम तेल कडक झालं असतं तर काय उपयोग नाही,
बरोबर,
सगळा वडा आहे करपवायचा.
करपून जाणार. तर मित्रांनो, छान गोल्डन कलर आपल्या समोर बघू शकता तुम्ही, हे वड्यांना आलेलं आहे. थोडंसं उचला दादा वरती आणि हे वेगळ्या आता भांड्यात काढून घेऊयात आपण.
तयार.
हे आपल्या समोर वडे आता तयार आहेत.
जसं मगाशी म्हणालो तसं मित्रांनो, अगदी गोलाकारामध्ये हे आता छान वडे आपल्यासमोर आता तयार आहेत. आता मिरच्या देखील फ्राय करून घेतल्या जातात. मिरच्या मित्रांनो फ्राय झाल्या, थोडंसं ह्याच्यावरती मीठ टाकलं. तर स्टँडवरती मित्रांनो, दादा, आता हळद भवनची शाखा नंबर तुम्ही 2 चालू केलेली आहे. इथं काय काय मिळतं जरा सांगा मला.
हे ब्रेड उसळ आहे.
ओके, ही ब्रेड उसळ आहे.
हे पोहे,
पोहे आहेत.
उपीट,
उपीट करून ठेवलेलं आहे. ओके.
शिरा, पायनॅपल शिरा,
हा पायनॅपल शिरा आहे. ओके. आणि गरमागरम वडे देखील आहेत.
हा वडा आणि एक खिचडी.
समोर खिचडी. तर जरा बोलत बोलत रेट पण सांगा.
हां, पोहेचे रेट 25 रुपये आहे.
ओके.
शिरा उपीट 20, खिचडी 30, ब्रेड उसळ 30 आणि वडा सांबार 40 रुपये.
ओके. पार्सलचे काय एक्स्ट्रा घेतले जातात दादा?
नाही, पार्सलचं आहे तेवढंच रेट.
रेट सेमच पडणार आहे.
रेट हा रेट सेमच आहे.
ओके. हां,
संकष्टीनंतर शाबूवडा करणार आहे.
आज
संकष्टीला शाबूवडा चालू करणार आहे.
ओके ओके. संकष्टीला कंपल्सरी शाबू वडे मिळतील.
मिळतील संकष्टी शनिवारी, गुरुवारी.
ओके, उपवासाच्या दिवशी शाबू वडे मिळणार.
हां,
स्टँडवरती जर कोणाला काय वडे वगैरे खायचे असतील किंवा हे उपवास जर कोणाचा असेल, बरं पडेल त्यांना. तर मित्रांनो, हळद भवनला आलोय आणि समोर तुम्ही बघू शकता की ब्रेडची उसळ आणि थोडे पोहे असे मिक्समध्ये घेतले आहेत मी. आणि आता आपण हे पदार्थ आपल्यासमोर रेसिपी झालेली आहे ब्रेड उसळची. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात तशी करूया. ही ब्रेडची उसळ आणि त्यावरती शेव टाकलेली आहे. चेक करून बघूयात आपण. वा मित्रांनो, मोतीची शाखा आहे हळद भवनची, अगदी सेम चव तुम्हाला स्टँडवरती शाखेत देखील टेस्ट करायला मिळेल. तर इथं अवश्य या आणि हे ब्रेड उसळ नक्की टेस्ट करा. सगळेच पदार्थ मित्रांनो भन्नाट आहेत इथले.
काय
नवीन जे लोक असतील तर त्यांना खूप छान अशी सोय झाली आहे स्टँडवरती. सांगली बस स्टँडवरती आता हे सगळे पदार्थ तुम्हाला हळद भवनचे टेस्ट करायला मिळतील.
या की चालतं हे करायला आहे.
वा, उपवासाच्या दिवशी दादांनी आता सांगितलं आम्हाला की उपवासाच्या दिवशी साबू वडे देखील इथं तुम्हाला मिळतील. तर अगदी कमी, अगदी योग्य रेटमध्ये तुम्हाला सगळे पदार्थ इथं खायला मिळतील. स्वच्छता इथली खूप छान आहे आणि पदार्थ देखील एकदम जबरदस्त आहेत. तर मित्रांनो, आता आपण खिचडीची रेसिपी बघितली आणि खिचडी करताना खरं सांगतो तुम्हाला, एकदम जबरदस्त सुगंध येत होता खिचडीचा. खिचडी टेस्ट करावंच लागते. सगळे मसाले तुम्ही बघितले कशा पद्धतीने टाकले ते आणि खूप छान पद्धतीनं सगळे मसाले एकजीव करून खिचडी केलेली आहे. ही खिचडीमध्ये जी मिरची आहे ती स्पेशली फ्राय झालेली मिरची मला जास्त आवडते.
वा, खूप छान पद्धतीने मित्रांनो इथं तुम्हाला खिचडी देखील मिळेल. उपवासाच्या दिवशी गुरुवार असेल, संकष्टी असेल, शनिवार असेल, त्यावेळेला उडीद हे शाबूचे वडे देखील इथं मिळतील दिवसभर. आणि टायमिंग सकाळी 6 ते संध्याकाळी 5 पर्यंत आहे. यावेळेस जर तुम्ही आलात तर तुम्हाला हे पदार्थ टेस्ट करायला मिळतील. वा, जबरदस्त तिखट, गोड आणि खमंग असा शेंगदाण्याचं कूट बाजूला गेल्यामुळं खूप छान चव अशी ही खिचडीला येते. दिवसभरासाठी 30 ते 40 लिटर सांबार तयार केलं जातं आणि पोह्यावरती तुम्ही हवं तेवढं सांबार तुम्ही घेऊ शकता. जवळपास अनलिमिटेड सांबार असतं. थोडंसं सांबार मी घेतोय पोह्यावरती, कारण हळद भवनला आलोय आणि सांबार घेतलं नाही पोह्यावरती असं व्हायला नको. असा अनलिमिटेड सांबार कोणाला हवा असेल तर कट सुद्धा मिळतो त्याच्यावरती. आपल्याला हवं तेवढं सांबार तुम्ही घेऊ शकता, कस्टमाइज करून पोहे खाऊ शकता तुम्ही. वा, सेम टेस्ट, सेम चव आणि सेम रेट. काही पदार्थांमध्ये मित्रांनो 5-5 रुपये मूळ शाखेपेक्षा कमी ठेवले आहेत, कारण नवीनच शाखा आहे आणि लोकांना माहीत व्हावं आणि ॲडव्हर्टाईजसाठी कमी थोडे रेट ठेवलेले आहेत. तर मित्रांनो सगळ्यांनी इथं या स्टँडवरती. लोकेशन व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.